Hello everyone, Royal Kitchen Katta या यूट्यूब चॅनेलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गावाकडच्या यात्रेमध्ये जी गोडी शेव भेटती किंवा बाजारामध्येही भेटती तर ती कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथं मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. मैदा हा आपल्याला चाळून घ्यायचा आहे आणि पाऊण वाटीपेक्षा थोडंसं कमी तेल घ्यायचं आहे. तेल हे आपल्याला थंड वापरायचं आहे, याला आपण गरम वगैरे करून अजिबात घेतलेलं नाही. आता हे थोडं थोडं मैद्यामध्ये ओतून ते मिक्स करून घ्यायचं आहे. तेल जास्तही ओतायचं नाही, नाहीतर ज्यावेळेस आपण गोडी शेव फ्राय करत असतो त्यावेळेस ती तेलामध्ये विरघळली जाते, त्यामुळे तेल हे आपल्याला थोडंसं कमीच वापरायचं आहे. या मैद्याची फक्त मूठ बनेल इतपत आपल्याला तेल वापरायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे मूठ बनली पाहिजे. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया, कारण गोड पदार्थ म्हणला की त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर त्याची चव आणखीन वाढते. यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ओतून याचा गोळा तयार करून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा जास्त पाणी ओतून याचा गोळा तयार करायचा नाही, जसं पाणी लागेल तसं ॲड करायचं आहे. आणि एकदम पातळही गोळा मळायचा नाही आणि एकदम घट्टसर पण मळायचा नाही. तुम्ही इथं बघू शकता मी गोळा बनवून घेतलेला आहे. आता याला आपण 5 मिनिट झाकून ठेवूया. 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण गोडी शेव बनवायला घेऊया. आपण चपाती लाटण्यासाठी जसा गोळा बनवतो ना, अगदी तसाच गोळा इथं बनवून घ्यायचा आहे. फक्त थोडासा जाडसर ठेवायचा आहे. आता याला आपण लाटून घेऊया. आपण जशी चपाती लाटताना तिला पहिल्यांदा तेल लावून फोल्ड करतो, अगदी तसंच इथंही याला फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यामुळे गोडी शेवला लेयर जास्त पडते. आता याला आपण थोडंसं पीठ लावून लाटून घेऊया. जास्त पातळही लाटायचं नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही. जर आपण जास्त पातळ लाटून घेतलं तर त्यामध्ये लेयर पडणार नाहीत.
इथं मी याला लाटून घेतलेला आहे. आता याला आपण कट करून घेऊया. इथं तुम्ही बारीक किंवा जाड आकारामध्ये याला कट करून घेऊ शकता. बऱ्याच जणांनी गोडी शेव केल्यानंतर ती सादळल्यागत होते, तर तुमचा पाक हा व्यवस्थित नसतो. पाक कसा तयार करायचा, कितपत त्याला शिजवून घ्यायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. इथं तुम्ही फक्त 2 भागामध्ये कट करून घेतलं तरीही चालेल. मी याला 3 भागामध्ये कट करून घेणार आहे. एकदम परफेक्ट आकार आलेला आहे. आता याला आपण फ्राय करून घेऊया. गोडी शेव फ्राय करत असताना गॅसची फ्लेम ही आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे, कारण त्याला नावच पांढरी गोडी शेव आहे आणि आपण जर हाय फ्लेमवरती याला फ्राय करून घेतलं तर त्याचा कलर बदलेल, त्यामुळे आपल्याला हे लो टू मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घ्यायचं आहे. गोडी शेव फ्राय झालेली आहे. आता याला आपण काढून घेऊया. बघा, कलरही जास्त बदललेला नाही आणि आतपर्यंतही गोडी शेव तळलेली आहे. आता अशाच पद्धतीने बाकीच्याही गोडी शेव आपण फ्राय करून घेऊया. अगदी कमी साहित्यामध्ये आणि सर्वांना आवडणारी गोडी शेव आपण घरीच बनवू शकतो, तेही एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम परफेक्ट. गोडी शेव तळून झालेले आहे. आता याला आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीच्या उरलेल्याही गोडी शेव फ्राय करून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता, मी सगळ्या गोडी शेव फ्राय करून घेतलेल्या आहेत. एक गोडी शेव ओपन करून दाखवते. तुम्ही इथं बघू शकता, मस्त अशा लेयर पडलेल्या आहेत. यासाठी लागणारा पाक तयार करून घेऊया. यासाठी इथं 2 वाट्या साखर घ्यायची आहे. आपण जेवढा मैदा घेऊ तेवढे आपल्याला साखर घ्यायची आहे आणि जेवढी साखर घेऊ त्याच्या निम्म आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जर 2 वाट्या साखर घेतली तर 1 वाटी पाणी पुरेसं आहे. साखर विरघळेपर्यंत याला हलवून घ्यायचं आहे.
साखर विरघळलेली आहे. आता याला आपण कितपत शिजवून घ्यायचा ते मी तुम्हाला सांगते. इथं पाक हा आपल्याला एक तारीपेक्षा थोडासा जास्त शिजवून घ्यायचा आहे. ज्यावेळेस एक तार बनेल, एक तार बनल्यानंतर आपण 3 ते 4 मिनिट याला शिजवून घ्यायचा आहे. आता आपण पाक बनलेला आहे की नाही ते बघूया. बघा, हा पाक जास्त इकडं तिकडं पसरत नाही, म्हणजे आपला पाक तयार आहे. आता आपण यामध्ये गोडी शेव ओतून घेऊया. गोडी शेव टाकून झाल्यानंतर याला 3 ते 4 मिनिट हलवून घ्यायचं आहे. जास्त कडकही पाक तयार करून घ्यायचा नाही, नाहीतर त्याची लगेचच साखर बनेल आणि ते गोडीशेवच्या आतपर्यंत जाणार नाही. आता हा पाक सगळा आटेपर्यंत आणि त्याची साखर होईपर्यंत आपण याला हलवून घ्यायचा आहे. तुम्ही इथं बघू शकता पाक सगळा आटलेला आहे आणि एकदम मस्त अशी आपली गोडी शेव बनलेली आहे. आता याला आपण उतरवून घेऊया. तुम्ही इथं बघू शकता आतपर्यंत पाक मुरलेला आहे आणि लेयरही एकदम मस्त पडलेले आहेत. बाजारामध्ये जशी गोडी शेव भेटते अगदी तशीच गोडी शेव इथं आपली बनलेली आहे. तर मग गोडी शेव बनवण्याची माझी ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही ही घरी नक्की बनवा.